त्वचा विकार, सौंदर्यावरचे उपचार, केसांचे विकार आदींच्या उपचाराविषयी श्री विश्व संजीवनी आयुर्वेद अँड ॲडव्हान्स लेझर सेंटरचे संचालक डॉक्टर भगवान कराळे यांनी सांगितलेली माहिती ऐकूया त्यांच्या शब्दामध्ये.
नमस्कार, मी doctor Bhagwan Karale, owner of Shri Vishwasanjeevani Ayurveda and laser centre. माझं शिक्षण मी पुण्यावरनं भारतीय विद्यापीठ इथून यू जी डिग्रीतनं कंप्लीट केलं आहे. माझं बी एम एस झालं आहे. दुसरी पी जी डिग्री आहे मी एस्थेटिक आणि कॉस्मेटॉलॉजीमध्ये केली, तीही पुण्यातनंच कंप्लीट केली आपल्या इथनं. तर आज मी जे आपल्याला पुढच्या भागाविषयी किंवा पुढच्या टॉपिकविषयी जे चर्चा करणार आहे, तर मी जे मागच्या भागामध्ये तुम्हाला थोडंसं ओव्हरव्ह्यू म्हणून सांगतो की जसं आपण इंटिग्रेटेड प्रॅक्टिस विषयी चर्चा केली, त्याच्यामध्ये तीन टॉपिक मी घेतले होते. एक आयुर्वेद, दुसरा कॉस्मॅटिक अँड एस्थेटिक आणि तिसरा मायनर सर्जरीज. तर आपल्याला आता आयुर्वेद या टॉपिक विषयी थोडंसं डिटेल आपल्याला सांगायचं आहे. तर काय सांगणार मी, तर आयुर्वेद ही गोष्ट आपण सगळे जाणताच, आज जगाने आयुर्वेदाचा स्वीकार केलाय, पण आपण आयुर्वेदाच्या बाबतीत बऱ्याचशा गोष्टी अनभिज्ञ आहोत की नेमके आयुर्वेद काय करू शकतं, कसं करू शकतं. तर याच्या सगळ्याचं सोल्युशन तुम्हाला आमच्या सेंटरमध्ये मिळेल, शंभर टक्के मिळेल. का? तर याचं उत्तर मी तुम्हाला देऊ इच्छितो. तर आयुर्वेद हे एक खूप जुनं शास्त्र आहे, पण हे शास्त्र जसं जसं जुनं होत गेलं तसं ते कालबाह्य होत गेलं. याला मॉडर्न आधुनिकची गरज पडायला लागली. दिवसेंदिवस त्याला राजमान्यता मिळाली, तसं तसं त्याच्या मॉडर्न टेक्नॉलॉजी झाल्या. आणि आम्ही ठरवलं की नाही, आयुर्वेदाचा आपण पुरस्कार करायला हवा आणि आम्ही आमच्या सेंटरमध्ये ते आत्मसात केलं. आम्ही त्याच्यासाठी जे आवश्यक इक्विपमेंट आहे ते आम्ही खरेदी केले, त्याच्यासाठी जे आवश्यक गोष्टी आहेत त्या सगळ्या आणण्याचा प्रयत्न केला. आणि आज आम्ही खात्रीने सांगू शकतो की नगर शहरामध्ये आमच्या इतकं अत्याधुनिक आयुर्वेदिक सेंटर नसेल कदाचित. तुम्हाला पुन्हा मुंबईविषयी भरपूर ऐकून असाल तुम्ही, पण माझी खात्री आहे की आज माझ्या सेंटरमध्ये आहे ते मी नगरकरांसाठी अत्यंत उत्कृष्ट असं अगदी अल्पदरामध्ये चांगल्यात चांगली सुविधा मी आज आपल्या सेंटरमध्ये देऊ शकतो. सुविधा काय आहे आमच्याकडं, तर आज आमच्याकडं जे केरळीन प्रकारचे जे इक्विपमेंट्स आहेत ज्याच्यावर आपण पंचकर्मासारख्या ट्रीटमेंट्स करू शकतो, किंवा आज स्टीम बाथ असेल, मसाज असेल, याच्यासाठी ज्या ज्या गोष्टी अत्याधुनिक आहेत, ज्या ऍक्च्युली आयुर्वेदाने अंगीकारल्या आहेत. अंग आयुर्वेद काय सांगतं, ह्या धातूमध्ये तुम्ही असा असा काढा केला तर त्याचे उपयोग असा होईल, तुम्ही मातीच्या ह्याच्यात केलं तर, हे आम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये आत्मसात केले आणि त्या पद्धतीने ते बेस्ट जे आहे, जे ग्रंथामध्ये सांगितले ते देण्याचा आम्ही आज पेशंटला प्रयत्न करतोय. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा आम्हाला त्याचे रिझल्ट पण तसे मिळत आहेत. हजारो रुग्ण याचा लाभ घेत आहेत.
पण मी आज तुम्हाला जे सांगायला थांबलोय ते हे महत्वाची गोष्ट की आयुर्वेदामध्ये आम्ही करतो काय, इंटिग्रेटेड प्रॅक्टिसचा एक भाग म्हणतोय, पण नेमके आम्ही करणार काय आहोत? तर आपल्याकडे ज्या ट्रीटमेंट्स आम्ही देणार आहोत ते मॉडर्न टेक्नॉलॉजी वापरून करणार आहोत, पण ते आयुर्वेदाचा बेस असणार आहे. त्याच्यामध्ये पहिली जी ट्रीटमेंट आपण आयुर्वेदाच्या अंडर करतो ती म्हणजे पंचकर्म चिकित्सा. त्याच्यामध्ये काय तर वमन, विरेचन, बस्ती, रक्तमोक्षण आणि शिरा शिरोधारा म्हणतो आपण त्याला. ह्या ट्रीटमेंट्स आपण ऐकून आहोत की नाही, अरे हा याच्यासाठी मुंबईला जावं लागतं, पंचकर्माला लाखोनी दोन दोन लाखात खर्च करतात, गरज नाही. नगरमध्ये तुम्हाला अल्पदरामध्ये आम्ही पंचकर्मासारख्या चिकित्सा देऊ शकतो. पंचकर्माच्या चिकित्सा ह्या फक्त शोधन चिकित्सा आहेत, पण यातनं निरोगी माणूसही आजारी पडू नये म्हणूनही ट्रीटमेंट घेऊ शकतो आणि जो आजारी व्यक्ती आहे त्याच्या प्रकृतीनुसार, त्याच्या बाकीच्या व्याधीनुसार आपण त्याला ते पंचकर्म सजेस्ट करून पंचकर्मामधून त्याला आपण बरं करू शकतो. दुसरा भाग येतो याच्यामध्ये अजून आपण काय येतं करतो आयुर्वेदाच्या अंडर. पूर्वी आयुर्वेद म्हटलं की एक गुटी वटी क्वाथ असा आपल्याकडे हे होतं, तसं न राहता आयुर्वेद आता मॉडर्न केलं. म्हणजे काय केलंय, आज जसं आपण बाकीचे जसं पॅक म्हणतो की हेअर पॅक आहे, फेस पॅक आहे, याचे आयुर्वेदिक आपण फेक फेस पॅक किंवा हेअर पॅक बनवले. आपण आज आयुर्वेदिक काही औषधांनी आपण केसालाही रंग देऊ शकतो. कदाचित आश्चर्य वाटेल तुम्हाला ऐकायला, पण हे खरं आहे. आपण आज डाय वापरतो त्याचे साईड इफेक्ट आहेत, तसं न होता आपण आज फेस पॅक किंवा हेअर पॅक वापरून आपण बऱ्याच सौंदर्यवर्धक चिकित्सा करू शकतो. तिसरी गोष्ट मी काय सांगेल तर आपण इथं आणखी एक गोष्ट करतो, ते म्हणजे आज सगळ्यात मोठा भेडसावणारा प्रश्न म्हणजे इन्फर्टिलिटी, वंध्यत्व म्हणतो आपण त्याला. आज कितीतरी लोकांमध्ये आज आपण पाहतो की दोघेही शारीरिक दृष्ट्या अगदी सक्षम आहेत, पण आज बाळ होत नाही. अशा वेळेला आपण आमच्या सेंटरला आठवणीने भेट द्या. आम्ही त्याच्यामध्ये जे काय शुक्राणूंची संख्या कमी असणं, पीसीओडी सारखे आजार असणं, हे आम्ही बरे करतो की जे बऱ्याचदा फर्टाईल होण्यासाठी आपल्याला बाधक ठरतात. अशा बऱ्याचशा ट्रीटमेंट ज्या वंध्यत्वासाठी गरजेच्या आहेत त्या आम्ही इथं करतो. त्याच्यासाठी पंचकर्म असेल किंवा शमन चिकित्सा असेल, ह्या सगळ्यांचे अगदी बेस्ट रिझल्ट आहे. त्यातनं आम्ही बऱ्याच जोडप्यांना आम्ही बाळ देऊ शकलोय. आता पुढचा भाग मी सांगेल की अजून आपण आपल्या इथं काय करू शकतो. तर एक सगळ्यात महत्वाचा संस्कार म्हणजे गर्भसंस्कार. गर्भसंस्कार हे आजच्या काळाची गरज आहे. प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक माणसाला, प्रत्येक जोडप्याला वाटतं की माझं बाळ सुदृढ असावं आणि बुद्धिमान असावं. का नसावं? मलाही वाटतं, तुम्हालाही वाटणारच. आणि त्याच्यासाठीच आम्ही गर्भसंस्कार वर्ग चालवतो. त्या माध्यमातून आम्ही हजारो आज बालकांना आम्ही गर्भसंस्कारातून चांगल्या काही गोष्टी देऊ शकलोय आणि त्यांचे मुलं किंवा जे काय आम्ही मुलं जन्माला त्या गर्भसंस्कारानंतर जे दिलेत ते खरोखर आज बुद्धिमान आणि सुदृढ आहेत.
आता मी सांगेल काय की सगळ्यात महत्वाची गोष्ट, आणखी एक भेडसावणारा प्रश्न म्हणजे ओबेसिटी. ओबेसिटीसाठी सुद्धा आपण खूप चांगल्या ट्रीटमेंट देऊ शकतो. अगदी कमी ट्रीटमेंट आणि व्यायाम किंवा काही आहार विहार याचं योग्य नियोजन करून आपण ओबेसिटीवर पण मात मिळवू शकतो. त्यातनं बऱ्याच आजारामध्ये आपल्याला होऊ शकतो. आता तुम्ही म्हणाल परत एकदा की हे कुठं? तर एकाच सेंटर, एकाच छताखाली तुम्हाला हे मिळेल. आम्ही दोघंही उभे आहेत. सो डॉक्टर संजीवनी कराळे आणि मी स्वतः भगवान कराळे, आम्ही श्री विश्व संजीवनी आयुर्वेद अँड लेझर सेंटरमध्ये आम्ही ह्या सगळ्या ट्रीटमेंट्स इथं देतोय. तुम्ही आठवणीने माझा नंबर लिहून घ्या, nine nine seven double zero seven zero three four zero. आमचा पत्ता आहे आराध्या अव्हेन्यू, दुसरा मजला, पाईपलाईन रोड, एकविरा चौक, सावेडी, अहमदनगर. इथं आपण भेट द्यावी. आमच्या सेंटरला भेट दिल्यावर तुमच्या सं- सगळ्या शंकांचं निराकरण होईल आणि तुम्ही निश्चित न्या- व्याधीमुक्त व्हाल याची मला खात्री आहे. धन्यवाद.